मित्र हो, नमस्कार. मित्र हो, आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण आणि राजकारणाच्या बाजूच्या कंगोरा आपण नेहमीच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडलेला आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या लोकसभेत ज्यावेळेस आपण पाहिलं, महाविकास आघाडीनं घवघवीत असं यश स्थापन केलं किंवा यश संपन्न केलं, पण तेच यश त्यांना लोकसभेचं यश हे विधानसभेत दाखवता आलं नाही. किंबहुना त्यांचा दारुण म्हणण्यापेक्षा एकदम सुपडासा पराभव हा महाविकास आघाडीचा झाला आणि तोच पराभव जिवारी लागल्यामुळं आता महाविकास आघाडीमध्ये चल बेचल आणि एकमेकांकडे बघत एकमेकांवरती रोष राग व्यक्त करत आता त्यातून एकमेकांवरती चिखलफेक अगदी खालच्या स्तराला जाऊन केली जाते. याच्यामध्ये तीन पक्ष होते, त्याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना. पण भारतीय जनता पार्टी ही हुशार जनता पार्टी असल्यामुळं त्यांनी शिवसेनेचंही शकलं केलं, दोन शकलं पाडली, एक आपल्याकडे ठेवलं, एक बाजूला काढलं. त्याच्यानंतर दुसरा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सुद्धा अजित पवारांना आपल्याकडे घेतलं, शरद पवारांचं त्यांचं त्यांचं राजकारण चालू ठेवलं आणि या सगळ्या भानगडीमधून महाराष्ट्रामध्ये एक यांच्या यांच्यातच असंतोष निर्माण झाला. काल झालेलं अमित शहांचं भाषण आणि अमित शहांनी केलेली याच्या पाठीमागची घोषणा की अगदी गल्लीपासून दिल्लीपर्यंत भगवा आणि फक्त भाजपचाच भगवा पाहिजे, त्याच्यामध्ये शिवसेना पण नको आणि अजित पवारांची राष्ट्रवादी तर नकोच नको. त्याच्यामुळं अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेची शिवसेना यांच्यावरती सध्या महाराष्ट्रामध्ये एक जे म्हणतो ना आपण यूज अँड थ्रो, म्हणजे वापर केला आणि आता फेकून द्यायची अशी सिस्टीम बीजेपीनं आखलेली आहे. सुरुवात केली ती म्हणजे रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाचे अध्यक्षपद देऊन. प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष सध्या रवींद्र चव्हाण आहेत. रवींद्र चव्हाण हे ठाणे जिल्ह्यातून येतात, म्हणजे ठाणे डोंबिवली या साईडकडून येतात. तिथंच उभं राहिलं होतं हे एकनाथ शिंदेचं नेतृत्व. एकनाथ शिंदे सुरुवातीला एका चांगल्या जोशात काम करत होते, पण आता मधल्या काळामध्ये ना एकनाथ शिंदेची कुठं बातमी येते, ना एकनाथ शिंदेबद्दल कुठं काय बोललं जातं, ना एकनाथ शिंदे मीडियासमोर येतात, ना कुठल्याही प्रकारे एकनाथ शिंदेना आता मीडिया मीडिया अट्रॅक्शन मिळत नाही. याची परफेक्ट नियोजन हे बीजेपीनं तयार केलं. रवींद्र चव्हाण यांना ठाण्यामध्ये ताकद दिली आणि तिथंच ताकद शिंदेची कमी केली. एकनाथ शिंदेना ठाण्यातच कमजोर केलं तर एकनाथ शिंदे महाराष्ट्रभर झळकणार नाहीत याची अत्यंत मोजमापाने जबाबदारी आणि अत्यंत व्यवस्थित त्याचं पूर्ण कम्युनिकेशन हे बीजेपीने केलं आणि तिथं रवींद्र चव्हाणांना त्या ठिकाणी बळ दिलं, ताकद दिली आणि आता तीच ताकद बळ ही एकनाथ शिंदेना एकनाथ शिंदेचं तिथलं महत्व कमी करायला कमी करायला भाग पाडणार आहे.
तिथंच एकनाथ शिंदेचा डाव झाला, तिथेच एकनाथ शिंदेचा गेम झालाय आणि उद्धव ठाकरेंना मात्र मागच्या दाराने आत घेतलं जाऊ शकतं याची पण शक्यता वर याची शक्यता वर्तवली जाते. ते कसं? कारण मुंबई महानगरपालिका ही बीजेपीसाठी खूप महत्वाची, तितकीच शिवसेनेसाठी सुद्धा खूप महत्वाची. आणि बीजेपी आणि शिवसेना यांनी मिळून तिथं सत्ता स्थापन केली तर त्यांना महापालिकेवरती चांगलं स्थापन स्वराज म्हणजे चांगलं राज्य करता येईल अशी ही त्यांची भूमिका आहे. पण या सगळ्या भानगडींमधून एक गोष्ट मात्र लक्षात आली की अमित शहांचं भाषण आणि भाषणातले काही मुद्दे जर आपण लक्षात घेतले तर त्यांनी राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांना आता कुठेतरी मायनस केलेले आहे आणि या दोघांनाही ते सिम्बॉल दिलेले, त्याच्यामुळं हे दोन्हीही पक्ष नेस्तनाबूत कसे होतील किंवा ते कसे खाली बसतील आणि आपण दोन हजार एकोणतीसला बीजेपी ही महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती निवडणुका लढवेल आणि स्वबळावरतीच महाराष्ट्रामध्ये जिंकून येईल एवढी बीजेपीची महाराष्ट्रामध्ये ताकद झालेली आहे किंवा असं झाली असं त्यांना वाटतंय. कारण अगदी महाराष्ट्रामध्ये असा एकही भाग नाही जिथं भाजपचा आमदार नाही. त्याच्यामुळे आता सध्या सुद्धा भाजपकडे बहुमत थोडं कमी आहेच, परंतु भाजपने पेरलेले काही त्यांचे आमदार सुद्धा अजित पवार आणि शरद एकनाथ शिंदेकडे आहेत. त्याच्यामुळं येत्या काही दिवसामध्ये काही समीकरण आपल्याला बदलले दिसू शकतात. आणि याच सगळ्यामधून जर आपण विचार केला तर कुठेतरी अमित शहांच्या या पूर्ण भाषणाचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये संपूर्णपणे भाजपचाच भगवा फडकेल. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार तुम्हाला आमच्या सोबत राहायचं असेल तर तुम्ही तुमच्याच किमतीनुसार राहावा. तुम्ही जर उद्या जास्त मागणी करायला लागला, जास्त काही करायला लागला तर आमच्याकडे अजित उद्धव ठाकरेंसारखा एक पर्याय आहे. उद्धव ठाकरे तर महाविकास आघाडीमधून बाहेर पडलेलेच आणि ते पडणारच आहेत शंभर टक्के, त्यात काही विशेष नाही. कारण त्यांना आता स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, महानगरपालिका ही ते स्वबळावरती लढणार आहेत, कारण त्यांची तेवढी ताकद आहे. मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, पुणे महानगरपालिका अशा बऱ्याच ठिकाणी त्यांची ताकद आहे. सो त्याच्यामुळे ते त्यांचं त्यांचं अस्तित्व दाखवतील, कारण स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये कुठलीही आघाडी आणि कारण भाजपही स्वतः स्वबळावरतीच लढेल असं वाटतंय. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. बाकी अमित शहांनी जो डाव टाकलाय तो दोन हजार एकोणतीसचा आहे, हे कोणाला खरं वाटतंय किंवा याच्याबद्दल काय तुमचे मत आहेत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.